जन्माचे बंध हे प्याने के साथ माने. सुख कळले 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 ना कसे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे. डेमो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. आणि ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो, कारण की तुम्ही व्हिडिओ तर बघताय पण व्हिडिओला लाईक करायला विसरून जाताय. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या. आजचा जो काही व्हिडिओ आहे आपल्याला alight motion ॲप्लिकेशनमध्ये सुख कळले ह्या गाण्यावरती बनवायचा आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तसेच दोन्ही प्रीसेट पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तिथून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल आणि दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करून घेऊ शकता. आणि तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, जे काय आपलं alight motion application आहे ते सुरुवातीला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, alight motion ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एक, अ, दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करण्याआधी तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे. जे काही प्लसचं ऑप्शन आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपला कोणताही एक रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं प्लसवरती क्लिक करून हे जे काय टेक्स्टचं ऑप्शन आहे, टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथे काही पण एक टेक्स्ट टाईप करून घ्यायचं आहे. टेक्स्ट टाईप केल्याच्या नंतर इथं ज्यावर जे काही ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला मी जो काही तुम्हाला मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. ह्या तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचं आहे आणि जो काय मी तुम्हाला मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जो काय मी तुम्हाला मटेरियलमध्ये शरद सेवन्टी सिक्स नावाचा जो काही फॉन्ट दिलेला आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इम्पोर्टेड आहे, ह्या इम्पोर्टेडवरती क्लिक करायचं आहे. जे काही तुम्ही फॉन्ट इम्पोर्ट केलेले असेल ते तुमच्यासमोर शो होऊन जातील. फॉन्ट आहे तुम्हाला इथून ह्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे आणि जो काही तुम्ही फॉन्ट ॲड केलेला आहे आताचा तो काय जो काय फॉन्ट असेल तुम्हाला अशा प्रकारे तो वर इथून दिसून जाईल. हे पाहू शकता मित्रांनो, शेवर शरद सेवन्टी सिक्स जो काही फॉन्ट आहे अशा प्रकारे ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे आणि हे, हे जे काय प्रोजेक्ट आहे इथून सरळ सोडून बॅक, बॅक सोडून द्यायचं आहे.
बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो दोन्ही प्रीसेट जे काय दिलेले आहेत त्या तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत. जी काय आपली बीटमार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. बीटमार्क प्रीसेट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. थोडं तुम्हाला किचकट वाटेल पण काय नाही, अगदी सोप्या पद्धतीमध्ये एडिटिंग आहे. सुरुवातीला आपल्याला जे काय प्लसचं ऑप्शन आहे ह्या प्लसवरती क्लिक करायचे आणि ह्या मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुमचं जे काही फोटो अस जे काही फोटोचं फोल्डर असेल ते ओपन करून घ्यायचे. तुमचा जो कुठलाही एक फोटो आहे इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा फोटो इथे ॲड करून घेतो. तीन डॉटवरती क्लिक करायचे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. हा जो काय फोटो ॲड केलेला आहे हा तुम्हाला फोटो सात सतरा पॉईंट सात सेकंदाच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. इथपर्यंत फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याला इथं फोटोवरती लॉंग प्रेस करून असं ह्याला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बॅकग्राऊंड ॲड झाल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याची जी काय ड्युरेशन आहे ही तुम्हाला पंचवीस पंचवीस ठेवून घ्यायची आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो आता सुरुवातीला यायचं आहे. हा जो काही ग्रुप वन आहे हा ग्रुप वनवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता तुम्हाला इथं तीन ग्रुप बघायला भेटून जातील. जो काय आपला पहिला ग्रुप आहे हा आपला पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर सुरुवातीला हे जो काय खाली मी तुम्हाला आपल्या लोगो जे दिलेला आहे हा तुम्हाला इथून ह्या लोगोवरती क्लिक करायचे. हे कलर आणि फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. तुम तुम आणि ह्या त्या हा जो काही नंबर दिसतो ह्या नंबरवरती क्लिक करायचे. तुमचा कुठला एक फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा फोटो ॲड करतो आणि वर जो काय प्लसचा ऑप्शन आहे ह्या प्लसवरती क्लिक करायचे. तुमचा जो काय फोटो आहे तुमचा अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. इथं मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तुमचा फोटो असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठा पण करून ॲडजस्ट करू शकता. मित्रांनो अशा प्रकारे पूर्णपणे फोटो सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आणि हे जे काही इथं हाईड केलेले टेक्स्ट आहेत हे तुम्हाला इथे अनहाईड करून घ्यायचे, हे तुम्हाला असे दिसून जातील. तर इथून बॅक येऊन जायचे. जो जो काही दोन नंबरचा ग्रुप आहे ह्या दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथं तसंच तुम्हाला आता जो काही आपण प्रोसेस केली ही पण तुम्हाला इथे डबल ॲड करायची. मित्रांनो हे जे काही तिन्ही ग्रुप होते हे तिन्ही ग्रुप ॲड झालेले आहेत. ह्याची जी काही लेंथ कमी झाली असेल तर पूर्णपणे अशी वाढून घ्यायची आहे. तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे आणि हा जो काय ग्रुप आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसून जाईल. दोन नंबरचा जो काय ग्रुप आहे हा दोन नंबरच्या वरच्या वरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. आणि हा जो काय लास्ट आत्ता जो काय आपण प्रोसेस केली तशीच प्रोसेस ह्या पण ग्रुपला आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. कलर अँड फिलमध्ये याच्या नंबरवरती क्लिक करून तुमचा दुस दुसरा कोणता एक फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याला पण असे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
तुम आणि थोडा झूम करून असा सेट करायचा आहे. फोटो ॲड झालेला आहे. दोन्ही दोन्ही प्रीसेट अनहाइड करून घ्यायचे आहेत आणि इथून बॅक येऊन जायचे. जे काय दोन्ही ग्रुप होते पूर्णपणे बनवून रेडी झालेले आहेत. आता तुम्हाला सतरा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर इथून तुम्हाला जे काय तुमचे पुढचे फोटो असतील तुम्हाला एक एक करून प्रत्येक बीटमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. जे काय समोरचा फोटो आहे तुम्हाला ॲड करायचा आहे, ह्याची समोरच्या बीटवरती येऊन ह्याची जो काय पार्ट एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. आता हा जो काही फोटो आहे तुमच्या असे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. समोरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुमचा जो कुठलाही समोरचा एक फोटो असेल तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याची जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. अजून तुम्हाला पुढच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करून घ्यायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काय समोरचा फोटो असेल घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला इथं येऊन जायचे. सतरा पॉईंट सातच्या सात सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. जे काही तुम्हाला मी हे दोन सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिला आहे हा तुम्हाला ते ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. समोरच्या बीटवरती येऊन जायचे, ह्या ओव्हरलीवरती क्लिक करायचे. हे जो काय ऑप्शन आहे हा टाईमलाईनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि ह्या ऑप्शनने इकडे व्हिडिओ वाढवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाढवल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन जायचे, लाईटनमध्ये यायचे आणि हा जो काय एकदम शेवटचा जो काय ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. हा जो काय ओव्हरली आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ह्या ओव्हरलीवरती क्लिक करायचे, हे जो काय ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करायचे आणि तुम्हाला इथून हे कॉपी लेअर ऑप्शनवरती कॉपी करून घ्यायचे. हे लेअर कॉपी केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन जायचे, त्या ऑप्शनमध्ये डबल यायचे आणि हे जे काही पेस्ट लेअर आहे पेस्ट लेअर करून घ्यायचे. तुम्हाला इथे ह्या ह्या ओव्हरलीवरती क्लिक करायचे आहे, समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. डबल ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करून घ्यायचे आणि हा जो काही एक्स्ट्रा पार्ट ह्याचा जो आहे तुम्हाला ओव्हरली ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आहे, ह्या ऑप्शनवरती येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवून घ्यायचा आहे. आता मित्रांनो अशा प्रकारे जो काही ओव्हरले होता पूर्णपणे ॲड झालेला आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि हा जो काही दुसरा ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला, हे हा जो काही दुसरा ओव्हरले आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याच्यावरती क्लिक करायचे, वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर ब्लेंडिंगमध्ये येऊन जायचे आणि लाईटमध्ये येऊन ह्याला स्क्रीन करून घ्यायचे. हा जो काय ओव्हरले आहे ह्याच्यावरती लॉंग प्रेस करून ह्याच्यावरती लॉंग प्रेस करून ह्याला असं फोटोच्या वरती सेट करून घ्यायचे आणि हा जो काय ओव्हरली तुमच्या व्हिडिओवरती असा पूर्णपणे सेट होऊन जाईल. तुम्हाला इथं असा सतरा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती यायचे. तो आता जो काय ओव्हरली आपण ॲड केलेला आहे ह्याच्यावरती क्लिक करायचे. इथून तो ह्या इथं येऊन तुम्हाला इथे स्प्लिट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्प्लिट केल्याच्या नंतर हा जो काय समोरचा पार्ट आहे तुमच्या व्हिडिओच्या वरती ॲड होऊन जाईल. हा जो काय ओव्हरली आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता तुम्हाला इथून इथून बॅक येऊन जायचं आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता तुम्हाला असा हा जो काही इफेक्ट आहे आणि हा जो काही ओव्हरली, ह्या ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनमध्ये येऊन हा ओव्हरली कॉपी लेअर हे हा कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी लेअरवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचा आहे. आणि हे जो काय फोटो आहे ह्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. हे तीन डॉटवरती येऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इथून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. आपला जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता तुम्हाला सतरा सतरा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो हा जो काय ओव्हरली आपण कॉपी केलेला आहे ह्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तो पेस्ट पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. हा जो काय ओव्हरली आहे तुमच्या अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता इथून पुढे सतरा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे. आणि आता हे जो काय आपण इथून पुढे जे काय तीन फोटो ॲड केलेले होते ह्या प्रत्येक फोटोला आपण जो काय आता इफेक्ट कॉपी केलेला आहे ह्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काय कॉपी केलेला इफेक्ट आहे इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथून पुढचे हे दोन्ही जे काय जेवढे फोटो असतील तर तेवढ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे काही तिन्ही फोटो होते तिन्ही फोटोला हा जो काही इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे पेस्ट झालेला आहे. डबल तुम्हाला सतरा सेक सतरा पॉईंट सातच्या बीटवरती येऊन जायचे आहे. प्लसवरती क्लिक करायचे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर मी जो काही तुम्हाला असा ब्लॅक शॅडो पेन दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला ह्याला जो काही एकदम व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्याच्या नंतर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन यामध्ये सेट करायचं आहे आणि हा जो काय ओव्हरली आपण आता ॲड केलेला आहे ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे तुम्हाला इथून पुढे जे काय एक्स्ट्रा पार्ट आपल्या दोन्ही ओव्हरलीचा ॲड झालेला आहे हा तुम्हाला इथून कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जो काही स्टेटस आहे तुम्हाला असं दिसून जाईल. तर आपला जो काही स्टेटस आहे पूर्णपणे बनून रेडी झालेला आहे. सिम्पल ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरील जे काही शेअरचं ऑप्शन आहे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि हे जे काय व्हिडिओ आहे तुम्हाला टेन टेन एटी पिक्सलमध्ये गॅलरीमध्ये इम्पोर्ट करायला सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा ना. अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.